स्वागत आहे. आज आपण अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तहसीलमध्ये आणि अंजनगाव शहरात लगतच बसस्टँडवर एक मोठं शेततळा इथं तयार केलेला आहे. आपण शेतामध्ये शेततळे पाहतो, मात्र शहराच्या वस्तीत जिथं आजूबाजूला परिसर आहे, ज्याच्या मोठं हॉटेल लाईन आहे, इकडे मेन रोड आहे, मेन रोडला हॉटेल लाईन आहे, दुकाने आहेत आणि त्याच्या बाग पाच पाच पाचच्या मागे मागे लोकांचे नागरिकांचे वास्तव्य आहे, तिथं घरे आहेत. मात्र त्या ठिकाणी काही लोकांनी एक प्लाट असेल, त्या प्लाटला खोदून त्याचा मुरूम आणि ते मुरूम काढून संपूर्ण विकला आणि तिथं मोठा शेततळा तयार केला. आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण पाहतो की ते तलाव तलाव परिस्थिती निर्माण केलेली आहे. त्यामध्ये जेसीबी सध्या त्याच्या आतमध्ये आहे आणि आज नगरपालिकेला आरोग्याच्या हिशोबानं त्यांना पाणी स्वच्छ तिच्याचं साठवणूक ते बाहेर काढावं लागत आहे आणि यासाठी ते नागरिक कित्येक वर्षापासून इथं वास्तव्य करतात. मात्र नगरपालिका यावर दुर्लक्ष का आणि आज नगरपालिकेनं त्याच्यावर कारवाई केली आणि तेथील पाणी काढला. मात्र जे लग लगत जे घर आहे कराळे सर यांच्या घर लागून आहे आणि तिथं जे वास्तव्य करतात यामध्ये मोठमोठे साप, विंचू, मोठमोठे जनावरं यामध्ये राहतात आणि पावसाळ्यामध्ये ते कुठेही जाऊ शकतात आणि जीवितहानी होऊ शकतो. मात्र ज्यांचे प्लाट आहेत ते दुर्लक्ष करतात आणि नगरपालिकांना आतापर्यंत याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, कारण आजूबाजूच्या घरांचे जे रस्ते त्यांचे घर खचून राहिले आणि जो रस्ता होता तो रस्ता शासनाचा रस्तासुद्धा त्या प्लाटवाल्यांनी ते विकून टाकला आणि त्याचा मुरूम विकला आणि आज शेततळा झाला. अशी परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. आपल्यासोबत ज्यांचे वास्तव्य आहे इथं त्यांच्या तोंडून आपण नेमकं विषय काय आहे ते जाणून घेऊ. कारण सर, आपण किती वर्षापासून इथं राहता?
आम्ही इथे एकोणीसशे अठ्याहत्तरपासून राहतो. मी इथे एकोणीसशे अठ्याहत्तरपासून माझी आजी, आजोबा, आई, मावशी. माझ्या आईचं वय पंच्याहत्तर वर्षे आहे, माझ्या मावशीचं वय एकाहत्तर वर्षे आहे. असे दोन ज्येष्ठ नागरिक, मी, माझी पत्नी, माझी पाच वर्षाची मुलगी, असे आम्ही इथं राहतो. शीत गट शीट गट क्रमांक एकशे पस्तीसमध्ये जो गड्डा खोदलेला आहे बांधकामासाठी, व्यावसायिक संकुल उभारण्यासाठी जो गड्डा खोदलेला आहे, त्या गड्ड्यामध्ये जो तो गड्डा तीन वर्षापासून खोदून ठेवलेला आहे आणि तो सोळा हजार एकशे चाळीस चौरस फूट इतका असून वीस फूट खोल असा तो खड्डा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तळ्याचे स्वरूप आलेले आहे. माझी माझ्या घराचा दोन्ही बाजूने पाया खचलेला आहे. माझ्या घराचा येण्या जाण्याचा जो रस्ता आहे, सरकारी नगर परिषद रस्ता जो आहे तो सरकारी नगर परिषद रस्तासुद्धा खचलेला आहे. मला येणं जाणं करणं अशक्य आहे. माझ्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे आणि ते ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा येण्या जाण्याकरता अडचण निर्माण होत आहे.
आपण इथं दरवर्षी तीन वर्षापासून गड्डा आहे आणि दरवर्षी म्हणजे पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती निर्माण होते,
दरवर्षी पावसाळ्यामध्ये अशीच परिस्थिती असते सर.
मग त्यावर नगरपालिका काय करते?
आता मी दरवर्षी निवेदन देतो, नगरपालिका तात्पुरता मुरुम वगैरे टाकून देते.
पण ह्या जो पाणी साचलेला आहे याचं काय?
हे आहे जे पाणी साचलं याबद्दल आता त्यांनी कारवाई सुरू केलेली आहे. सध्या पाणी वगैरे ते काढून राहिले आणि नगर परिषदचे प्रशासकीय कर्मचारी म्हणत होते की आम्ही तो गड्डा मुरुम टाकून बुजून देऊ म्हणून आणि तुमचा येण्या जाण्याचा रस्ता नाली तसा आम्ही तुम्हाला तयार करून देऊ.
जो प्रकार आहे, जो प्रकार लक्षात आणून दिलेला आहे, आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ता गजानन भाऊ लवटे आहेत आणि आज आपल्याला हे परिस्थिती पाहायला मिळत आहे. कुठंतरी कोणीतरी पुढाकार घ्यावा आणि त्यासाठी शासनाच्या लक्षात आणून दिला. अशातच आपल्यासोबत गजानन भाऊ लवटे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, ही जी परिस्थिती आहे, इतकं मोठं शहर आहे आणि इतकं मोठं शहरामध्ये जर मेन चौकात बस स्टॉपला लागूनच असा जर घाण असेल आणि आरोग्य कित्येक लोकांच्या आरोग्याशी धोका होत असेल, काय सांगाल आपण?
मी घेतलं दोन हजार पाचशे कागद दिले नाही, अजिबात कागद गिगद करायचे नाही.
आरोग्यासाठी तर धोका आहेच. त्याच्यामध्ये मोठे मोठे बघा, तुम्हाला सांगतो की बघा आता ते दिसते बरेचसे ते जनावरं याच्यामध्ये साप आहेत, विचू आहेत बरेच. आणि याचा सगळ्या लोकांनी या सगळ्या लोकांनी हा विषारी साप साप म्हणजे त्यांच्या घरापर्यंत साप निघालेले आहेत.
विषारी विषारी साप
त्यांनी म्हणजे घरात येऊन राहिले.
घरात येऊन राहिले,
तर त्यांनी आम्ही आता सगळे शेजारी लोक आहोत, माझेरावजी पेडेकर वगैरे, आम्ही हे सगळे, आम्ही अविनाश गायगोले, प्रवीण बोबुके, या लोकांनी सगळ्यांनी जाऊन आम्ही निवेदन दिलं काल नगरपालिकेला.
त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे.
दोन दिवसापूर्वी निवेदन दिलं आणि नगरपालिकेने त्याच्यावर आम्हाला म्हणजे सहकार्यच केलं. नगरपालिकेचे लोक आहेत तिथे, नगरपालिकेच्या लोकांनी दोन दिवसापासून यातलं जे पाणी आहे ते पाणी सगळं काढणं सुरू आहे आणि नाल्या वाटे म्हणजे नाली वाटे तिकडं घाण काढणं सुरू आहे. याच्यामध्ये यांचा जे सी बी, यांचे ट्रॅक्टर, यांचे सगळे सामान हे सगळं याच्यामध्ये फसलेलं आहे आणि हे काल दिसत पण नव्हतं, पण आज रोजी हे पाणी काढल्यामुळे दिसते आहे.
आज दिसून आलं, आज दिसून आलं.
हे आमचे अमोल भाऊ दादा, ते इकडे हे नगरपालिकेचे सगळे कर्मचारी, सूरज भाऊ, हे आरोग्य आरोग्याच्या आरोग्य विभागातून हे सगळं सहकार्य करत आहे. नगरपालिकेचं सहकार्य आम्हाला होत आहे, पण तरीही माझी अशी मागणी आहे की हे जे कराळे सरांचं जे घर आहे या घराला जाण्यासाठी अजिबात रस्ता नाही आहे.
जो काही अधिकृत रस्ता आहे
अधिकृत रस्ता असून हा रस्ता या मा या माणसाने पूर्ण फोडलेला आहे.
दादा, नगरपालिकेचं कर्तव्य आहे की
त्यांनी रस्ता त्याला
हा
जे नगर नगरपालिकेच्या आतमध्ये जे लेआउट पडतात त्यामध्ये रस्ता काढणं हा अनिवार्य आहे आणि हा रस्ता याचावाला जो उखडून नेला, त्यांनी जो मुरुम विकला त्याच्यावर नगरपालिकेनं कारवाई करायला पाहिजे होती.
हा रस्ता बंद केला
मात्र आज नगरपालिकेचं कर्तव्य आहे की त्यांना रस्ता करून देणे.
नगरपालिकेने त्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. नगरपालिका ज्या लोकांचं हे लेआउट आहे त्यांना त्यांनी फोनद्वारे त्यांना फोन केले, वारंवार फोन केले, पण त्या लोकांनी फोनसुद्धा उचलले नाही.
वारंवार कळवले,
आता त्यांनी प्रतिसादच दिला नाही त्यांना. आता त्या लोकांचे इथं त्यांनी हे लावले, पॉम्पलेट लावलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे.
मग कोण देणार कारवाई?
म्हणजे शिवसाहेब त्यांच्यावर आता कारवाई करणार आहेत आणि त्यांचं जे हे साहित्य आहे ते सगळं नगरपालिकेने जप्त करणार आहे. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टीचा विचार होईल. आणि हे फक्त माझं एवढीच मागणी आहे की बाबा आपला हा रस्ता आणि नाली कराळे सरांच्या घरापासून त्या मेन नालीला जोडून देण्यात यावी आणि त्यांना रस्ता मोकळा करून देण्यात यावा आणि खड्डा बुजवण्यात यावा,
खड्डा बुजवण्यात यावा.
ज्येष्ठ नागरिकांना न्याय द्यावा.
एवढीच मागणी आहे. हा, बस एवढं म्हणतो.
आपल्यासोबत आरोग्य निरीक्षक नगरपालिकेचे जुळलेले आहेत आणि आरोग्य निरीक्षक म्हटलं की खूप मोठा हे राहतो. पावसाळ्यामध्ये घाण साचतो आणि नागरिकांच्या जीवाशी कुठंतरी जीवित म्हणजे जे दूषित पाण्यामुळं त्यांच्यावर जो परिणाम होतो ते व्हावं नाही, त्या स्वच्छता ठेवावं हे त्यांची जबाबदारी असते. मात्र आता इतक्या मोठ्या आपण बघत आहे, इतकी मोठी घाण साचलेली आहे, यामध्ये साप आहेत, बेडग आहेत, किती जनावरं असतील यामध्ये कदाचित. आपण आरोग्य निरीक्षक म्हणून यावर आतापर्यंत कारवाई का नाही?
आमच्या आम्ही जेव्हा आमच्या या सदर संबंधी जेव्हा तक्रार प्राप्त झाले तेव्हापासून आम्ही क्लोरोप्रोफास, मलेरिया ऑइल हे जे काही कीटकनाशक, डासनाशक जे औषधी आहे त्याची फवारणी केली. जेव्हा त्यांची तक्रार आम्हाला प्राप्त झाली की बाबा या डबक्यामुळे नागरिकांना तसं इथं राहणाऱ्या परिसरातील नागरिकांना काहीतरी अडचणी निर्माण होत आहेत, तर लगेच आम्ही त्याच्यावर कारवाई चालू केली. आता पाणी मोटर पंप पंपद्वारे पाणी ओढणं चालू आहे. तसंच जे सी बीसुद्धा आणला आहे आणि जे सी बीद्वारे पूर्ण हे भरती तशी तशी लोटून देईल आणि ही जागा प्लेन करण्यात येईल.
चौकीदारी करत आहे.
मी दोन हजार बावीसमध्ये आलो, अठ्ठावीस तारखेला बारा या दिवसापासून मी इथं शिफ्ट झालो. त्यामुळे हे तेवीस तेवीस पूर्ण झाला. तेवीस झाल्यानंतर आता चोवीस झाले. त्यांनी मला फक्त सहा महिन्याचे पैसे दिले. त्याच्यानंतर मला पैसा अजून एक खडकूही नाही आला.
मग आपण करून का आले नेमके?
म्हणजे मी भंगार विकून राहिलो, त्याच्यावर जगून राहिलो. शिशा गिशा उचलतो, रात्रीचे चार वाजता उठतो आणि त्याच्यावर पोट भरतो. बाकी मला कोणाचा सहारा नाही, काही नाही.
मग मग हे काम सोडून का नाही गेले आपण?
कारण इथं असं सर्व मोकळं होतं. इथं जर गेल्यावर चोरीचा आरोप लावला असता, तुम्ही गेले बा, का गेले बा?
तुम्ही तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट का नाही दिला?
नाही.
पगार देऊन
काय म्हटलं तुम्हाला काल मी तो बुड्ड्या म्हणून?
हां, रिपोर्ट नाही दिला. म्हणजे आम्ही तेथपर्यंत म्हणजे आजपर्यंत गेलो नाही पोलीस स्टेशन.
मी सांगतो त्याच्यावर.
हो,
भाऊ, काय विषय आहे याचा?
या म्हातारे आजोबांनी बऱ्याचदा त्यांना फोन करून विचारण्याचा प्रयत्न केला, पण यांचा फोनच नाही उचलला. जो नंबर यांच्याजवळ दिला होता ना, त्या नंबरशी यांचा कॉन्टॅक्टच झाला नाही. मग यांना असं वाटलं की एवढे मोठा लोहा आहे इथं, जे सी बी आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, तो याच्यापैकी काहीतरी यांचं कुत्रं पण इथंच आहे, तेच पोचतात त्या कुत्र्याला पण, त्या कुत्र्याला पण तेच पोचतात.
त्यांचे कुत्रे.
तर मग आता आपल्या हॉटेलमधून जेवढी थोडी बहुत काही छोटी मोठी मदत होते तेवढी असते, सहकार्य असते त्यांना आपलं.
हो
पण माझं असं मत आहे की दोन वर्षापासून त्या माणसाला काही एक एक रुपयाचाही पगार नाही, सहा महिन्याचे पैसे भेटले. तो माणूस सकाळी उठून ते चिल्लर चाललं प्लास्टिक प्लास्टिक जमा करून.
हे ठेकेदाराची व्यक्ती आहेत का
हो, एक ठेके नाही, ठेकेदाराचे नाही, हे प्लॉटवाले जे लोक
हा हो
ज्यांचं संकुल आहे?
आहेत, जे आता नोटीस लावली आहे
म्हणजे चार पार्टनर आहे चार
हा हा
नगरपालिकेने, त्या लोकांचे नावं आहेत त्याच्यावर.
चार.
त्या लोकांपैकी एक एक दोन लोकांचा याचा संपर्क आहे.
ते दाखवा ना कागद कुठे कुठे तुमचा कागद?
पण तो आता आता नगरपालिकेने असं ठरवलेलं आहे की हे सगळं जेवढी वस्तू आहे, जेवढं साधन सामुग्री आहे, तिकडे जे सी बी सगळे नगरपालिकेमध्ये जप्ती करणार. मग या माणसाचा काय? या माणसाला कोण पगार देईल? या माणसाला जो प एवढ्या दिवसापासून हा माणूस तिथे आहे, याला पैसे कोण देईल? याचा याचा उदरनिर्वाहाचा प्रश्न पडलेला आहे.
दोन वर्षाचा जे काही त्याचा क्लेम आहे.
सगळ्यात मोठी समस्या आहे ना हो या माणसाची.
हो.
भंगार.
आपण पाहिलाय की इथे ज्या ज्यांचे जे प्लाट आहेत त्यांनी बांधकामासाठी आणि देखरेखसाठी इथं एक मजूर ठेवलेले होते आणि सतत दोन वर्षापासून त्यांना एक रुपयासुद्धा दिलेला नाही. मात्र ते चोरी जाईल आणि त्याच्यामुळं आपल्यावर कुठंतरी कारवाई होईल म्हणून ते चुप्प बसलेले आहेत. मात्र अशा लापरवाह आणि हलगर्जी लोकां लोकांच्या मुळे नागरिकांना सुद्धा त्रास होत आहे. आणि अशातच जो माणूस दोन वर्षापासून इथं नोकरी करत आहे त्यांना एक रुपया सुद्धा दिला नाही, मात्र सोकारी म्हणून प्रामाणिकतेने काम करत आहे. अशा मुजोर आणि अशा हेकेखोर प्लाट धारकावर शासनाने कारवाई करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी सुद्धा इथे केली आहे. आणि जो माणूस दोन वर्षापासून इथं काम करत आहे त्यांना रो मजुरी त्यांचीवाली उपलब्ध करून देण्याची मागणी इथे केली आहे.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.